राज्याच्या दुसऱ्या यादीत सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवाराच्या नावाची घोषणा होईल. पक्षाने दिलेला उमेदवार आम्हाला मान्य असेल, अशी प्रतिक्रिया आमदार विजयकुमार देशमुख यांनी व्यक्त केली.
लोकसभा निवडणुकीसाठी भाजपाची दुसरी यादी जाहीर झाली आहे. या यादीत हिमाचल प्रदेश, कर्नाटक, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, तेलंगणा, त्रिपुरा या राज्यातील उमेदवारांची नावं यामध्ये आहेत. विशेष म्हणजे माढा लोकसभेसाठी रणजितसिंह नाईक निंबाळकर तसंच नितीन गडकरी, पंकजा मुंडेसह महाराष्ट्रातल्या 20 उमेदवारांची नावं या यादीत समावेश करण्यात आली आहेत. मात्र सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या भाजपा उमेदवाराची घोषणा दुसऱ्या यादीत करण्यात आली नाही. भाजपाच्या तिसऱ्या आणि महाराष्ट्राच्या दुसऱ्या यादीत सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवाराच्या नावाची घोषणा करण्यात येईल अशी माहिती आमदार विजयकुमार देशमुख यांनी दिली आहे.
ते म्हणले की पुढच्या यादीमध्ये सोलापूरचं नाव येणार आहे, कारण सोलापूरचं कोर कमिटीचं म्हणजे आमदार लोकांची बैठक अजूनपर्यंत प्रदेशाने घेतल्या नाही आणि त्यामुळं ते थोडं लांबणीवर पडले. लवकरात लवकर हा बैठक घेऊन उमेदवारी.
सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी जो उमेदवार पक्षाकडून दिला जाईल तो आम्ही मान्य करू अशी प्रतिक्रिया यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांनी दिली आहे.
या सोलापूर शहरात वासियांना किंवा या देशातल्या लोकांना या देशाचे पंतप्रधान पुन्हा एकदा नरेंद्रजी मोदी व्हावं असं सगळ्याच्या मनात आहे आणि त्याला काळा गोरा नकटा काय याची प्रश्न नाही आहे. ज्याला पार्टीने तिकीट देईल आणि त्या पदाचा ज्यांनी त्या पदाला लायक असेल त्याला तिकीट मिळेल आणि आम्ही सगळ्यांनी मिळून त्यांना निवडून आणू.